AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दारू ही सोमरस असून ती घेतल्याने अनेकांना आपल्या अंगात तरुणाई उतरते असा अनेकांचा समज होतो. मात्र दारूच्या टॅक्समुळे शासनाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळांवर होणारा खर्च याच्यातूनच भागवला जातो. या पलीकडे जाऊन अनेक तरुण बाबाकडे दारू सोडवण्यासाठी जातात. बाबा मात्र आपला चमत्कार दाखवतात. बघा हा बाबांचा चमत्कार. बाबांनी चमत्कार दाखवल्यानंतर, दारू सोडल्यानंतर बाबाला नमस्कार घालण्यासाठी पुन्हा हे तळीराम येत असतात. बाबाचा चमत्कार बघा. बाबांनी हाऊसफुल विना मोबदला दारू सोडणारे बाबा मात्र सर्वच महिलांच्या मनामध्ये आदराचं स्थान बनलेले आहेत. AVP news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.